GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर येत आहे. काय आहे ती बातमी आणि या बातमीच्या अनुषंगानं कर्मचारी पेन्शनधारकांना त्याचा लाभ कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील सातव्या वेतन आयोगातील त्रुटी संदर्भात सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनधारकांच्या ज्या मागण्या होत्या त्या मान मागण्या मान्य करण्यासंदर्भात राज्य वेतन सुधारणा समितीनं शिफारशी केलेल्या आहेत आणि राज्य वेतन सुधारणा समितीनं केलेल्या शिफारस शासनानं मान्य करून ज्या संवर्गांना सुधारित वेतनस्तर मंजूर केलेले आहेत अशा संवर्गाची माहिती दर्शवणारं विवरणपत्र अखेर आता जाहीर झालेलं आहे. यानुसार तब्बल एकाहत्तर संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी ज्या आहेत त्या दूर करण्यात आलेल्या आहेत आणि जे प्रस्ताव अमान्य करण्यात आलेले आहेत त्या संदर्भातील कारणमीमांसा देखील याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर या या संदर्भातील सविस्तर माहिती जी आहे ते आपण स्क्रीनवर पाहतोय. राज्य वेतन सुधारणा समितीनं केलेली शिफारस शासनानं मान्य करून ज्या संवर्गांना सुधारित वेतनस्तर मंजूर करावयाचे आहेत अशा संवर्गाची माहिती दर्शवणारं विवरणपत्र आपण समोर पाहत आहे. याच्यामध्ये विभागाचं नाव, कार्यालयाचं नाव, संवर्गाचं नाव, सातव्या वेतन आयोगानुसार मंजूर वेतनस्तर रुपये समितीनं शिफारस केलेला सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतनस्तर याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. त्यामुळं आपला विभाग, आपलं पद आणि आपलं वेतनस्तर जो आहे तो पाहून आपली जी त्रुटी आहे ती त्रुटी दूर केलेली आहे की नाही हे आपण स्क्रीनवर पाहत आहे. याच्यामध्ये सामान्य प्रशासन विभाग, उच्च तंत्र शिक्षण विभाग, गृह विभाग, उद्योग ऊर्जा कामगार विभाग, विधी व न्याय विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, महसूल व वन विभाग, ग्रामविकास विभाग, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, नगरविकास विभाग या सर्व विभागातील कर्मचारी जे आहेत त्या कर्मचाऱ्यांचं पदनाम, त्यांचं सध्याचं वेतनस्तर आणि जो समितीनं शिफारस केलेला किंवा मंजूर केलेला वेतन वेतनस्तर जो आहे तो देण्यात आलेला आहे. तब्बल अशा प्रकारे एकाहत्तर पदासंदर्भातला जी मागणी जी आहे ती मागणी मान्य करण्यात आलेली आहे आणि ही संपूर्ण जी संवर्गाची यादी जी आहे ती आपण स्क्रीनवर पाहू शकतोय. आणि यानंतर जोडपत्र क्रमांक तीनमध्ये राज्य वेतन सुधारणा समितीनं अमान्य केलेल्या प्रस्तावाच्या संवर्गाची माहिती देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये विभागाचं नाव, कार्यालयाचं नाव, संवर्ग पदनाम, सध्याची वेतन श्रेणी, आणि मागणी केलेली वेतन श्रेणी जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि या संदर्भातली कारणमीमांसा देखील देण्यात आलेली आहे. तब्बल तीनशे सदतीस संवर्ग जे आहेत त्या संवर्गांना न्याय मिळालेला नाही. बऱ्याच कर्मचाऱ्यांची या संदर्भात मागणी होती, परंतु या समितीनं या संदर्भातली शिफारशी केलेली नाही. तर स्क्रीनवर आपण ही माहिती पाहू शकताय. जे पदं जे आहे त्या पदांना न्याय मिळालेला नाही त्याची माहिती स्क्रीनवर आहे. या संदर्भात कर्मचाऱ्यांच्यामध्ये, निवृत्त झालेल्या पेन्शनधारकांच्यामध्ये नाराजी आहे आणि या संदर्भात शासनाकडं आंदोलन करण्याचा प्रयत्न या कर्मचाऱ्यांचा सुरू आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण व्हिडिओ. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.